Ready? Are you ready? चला, चालू करायचा गेम. मी आता बघा खाली अंक ठेवलेत हा कार्ड. मी कुठला पण एक अंक त्याच्यातला म्हणणार, तुम्ही काय करायचं, पटकन बघून तो अंक कार्ड उचलून घ्यायचा हातात. सगळ्यात जास्त अंक कार्ड कोण उचलून घेत आहे तो विनर. ओके, चालू करायचा. 1 2 3 स्टार्ट. चला, 7. टाळ्या वाजवा रे जोरात. चला, 2. नैतिक, पटपट पटपट खेळायचंय. चला, 1. नैतिक, चला तू मागेस. 4. छान, टाळ्या वाजवा सगळे. चला, 10. टाळ्या वाजवा. चला, 9. चला, 6. चला, 3. चला, 8. चला, 5. जोरात टाळ्या वाजवा सगळ्यांनी. किती मिळाले कार्ड?
1, 2, 3, 4.
आराध्या, तुला मोज कार्ड किती मिळाले?
2, 3, 4, 5, 6.
आराध्याला 6 मिळाले आणि नैतिकला 4. कोण विनर आहे? आराध्या is winner. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. Ready? Are you ready? चालू करायचा गेम. खाली कार्ड मांडले ते नीट बघून घ्यायचं. मी जो कार्ड म्हणेल, जो अंक म्हणेल त्या अंकाचं कार्ड तुम्ही उचलून घ्यायचंय. ओके, चला, 4. टाळ्या वाजवा जोरात सगळे. चला, पुढचा अंक 2. फास्ट फास्ट खेळायचंय. 5. चला, 1. 6. 3.